Savlyachi Janu ही सावली या मालिकेच्या रिव्ह्यूमध्ये खूपच छान असा अपडेट आपण इथे पाहणार आहोत. खूप सुंदर असा एपिसोड इथे प्रेक्षकांनो झालेला आहे, कारण आपल्या सर्वांनाच इथे माहिती आहे की आता जे काही जगन्नाथराव आहे ते इथे जेलमध्ये असतात. का तर इथे जो काही सारंग आहे, सारंगवर हल्ला केल्याचा किंवा सारंगला गोत्यात आणल्याचा किंवा सारंगला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे इथे त्यांना अटक झालेली असते आणि इथे त्यांच्यावरती केस इथे मध्येच भैरवीने येऊन केलेली असते. तिलोत्तमाचा तर काही संबंध नसतो खरं तर पाहायला गेलं तर. तिलोत्तमाला राग असतो जगन्नाथाबद्दल, पण केस मात्र इथे भैरवीने केलेली असते. जगन्नाथ हा खूप मोठा माणूस आहे आणि त्याच्या ओळखीसुद्धा खूप आहेत. तेव्हा आता इथे जो काही जगन्नाथ आहे त्याच्या ओळखीनुसार आणि ह्या सर्व गोष्टीनुसार इथे जगन्नाथाला सुटकासुद्धा होते. जगन्नाथाला सुटका झाल्याच्या नंतर मात्र इथे आता जगन्नाथ बोलत असतो, जोपर्यंत महेंद्राच्या घरामधील एखादा माणूस मला इथे सोडवण्यासाठी येत नाही किंवा घेण्यासाठी येत नाही तोपर्यंत मी काही सुटून येणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी जेलमधून बाहेर येणार नाही, अशा गोष्टी इथे तो बोलतो. ह्या सर्व गोष्टी इथे आता त्यानं बोलल्याच्या नंतर मात्र जे काही इन्स्पेक्टर आहेत त्यांना ही गोष्ट समजलेली असते. कशी समजते तर आपली जी काही सावली आहे, सावली इथे आता जो काही हा आहे जीवा आहे, जीवाकड जाते. सावली जीवाकड गेल्याच्या नंतर तेव्हा जीवा इथे देवपूजा करत असतो. देवपूजा करत असताना इथे तो बोलत असतो, हल्ली इथे जो काही देवबाप्पा आहे तो मात्र इथे माझी इच्छा खूपच लवकर मान्य करत आहे, वेळच तो कशासाठी लावू देत नाही असं इथे तो बोलतो. कारण आता इथे माझी बहीण आलेली आहे असं इथे तो बोलल्याचा नंतर मात्र इथे सावली तू इकडे कशी असा प्रश्न इथे विचारण्यात येतो आणि तेव्हा इथे ती बोलत असते, जगन्नाथ काकाला इथे जेलमध्ये टाकलेलं आहे, त्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केलेली आहे आणि ती पोलीस कंप्लेंट का कशासाठी तर इथे जो काही हा आहे आपला जो काही सारंग आहे, सारंगला मारणे किंवा सारंगला मारल्याच्या ह्याच्यामध्ये पोलीस कंप्लेंट केलेली आहे. तेव्हा माझी अशी इच्छा आहे की तुम्ही त्यांना सोडवावं. तेव्हा इथे जो काही हा आहे तो बोलत असतो की आपल्या बहिणाबाईंनी काहीतरी मागितलंय आणि ते आपण नाही केलं असं कधीच होणार नाही. बहिणाबाई, तू अजिबात काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होणार आहे, तुला मी सोडवणारच आहे त्याला, असं म्हणूनच तो आता इथे सगळ्या पोलीस स्टेशनला फोन करण्याचे आदेश देतो. जिथे कुठे जगन्नाथ दादा आहेत त्यांना सोडवण्यात यावं, म्हणजेच त्यांना अटक झाली म्हणजेच आपल्या मानलेल्या बापांनाच अटक झाली असं सुद्धा इथे तो बोलत असतो. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ह्या सर्व गोष्टी पटकन झाल्या पाहिजेत असंच इथे तो बोलतो. आता त्यानं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो, जी काही आपली ही आहे सावली आहे, सावली खूपच जास्त खुश होते. तिला असं वाटत असतं की आता ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने होणार आहेत म्हणून लवकरच आता जगन्नाथ दादा सुटतील असं सुद्धा इथे तिला वाटतं आणि ते त्याच दृष्टिकोनातून प्रयत्नसुद्धा करत असतात. आता जेव्हा हे त्या पोलीस स्टेशनला जाऊन पोहोचतात, त्या पोलीस स्टेशनला जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे आता लवकरात लवकर ह्यांना सोडवावं असं सांगण्यात येतं आणि तेव्हा आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे जोपर्यंत मेहेंदळेंच्या घरामधील कोणी माणूस इथे येत नाही तोपर्यंत मी ह्या पोलीस स्टेशन असं इथे ते बोलतो. आणि त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जे काही देवा आहे तो इथे सावलीबरोबर तिलोत्तमाच्या घरी जातो. तिथे गेल्याच्या नंतर हे पोलीस इथे काय करत आहे? खरं तर सावलीची कोणीतरी छेड काढली होती आणि त्यामुळे जो काही देवा आहे तो खूप जास्त चिडलेला असतो. त्याचं असं म्हणणं असतं की ह्यांची हिंमत कशी झाली सावलीची छेड काढण्याची. त्याचबरोबर इथून पुढे ही बहीण आहे माझी, हिच्या कोणीसुद्धा वाटेला जायचं नाही असं सक्त बजावून त्यानं सांगितलेलं असतं. त्यानं ह्या गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र सावलीला सुद्धा खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तिलोत्तमा विचारत असते, हे सर्व काय आहे, कशामुळे हा माणूस इथे आमच्या हातपाय धुवून मागे लागलेला आहे? पण आता प्रेक्षकांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे जो काही देवा आहे तो इथे बोलत असतो, जगन्नाथरावांना सोडवायचं आहे आणि तुम्ही लोकच त्यांना सोडवणार आहात. तुमच्यातली कोणीतरी एक जण चला, त्यांना सॉरी म्हणा आणि त्यांची तिथून सुटका करा. तिलोत्तमा म्हणत असते, हे शक्यच नाही आहे, काही जरी झालं तरीसुद्धा आमच्यातलं कोणी एक येणार नाही. तेव्हा इथे देवा खूप चिडतो आणि म्हणत असतो, तुम्हाला तर यावंच लागणार आहे, कोणीही एक जण चला. आणि त्याचबरोबर इथे जगन्नाथरावांनी काहीच केलेलं नाही आहे असं सुद्धा इथे तो बोलत असतो. तुम्ही नाही आलात तर मग सारंगला नक्कीच यावं लागेल असं सुद्धा इथे बोललं जातं. सारंग तर मुळीच येणार नाही, तो काय येईल, त्याचा काय संबंध आहे, तो अजिबातच येणार नाही असं इथे तिलोत्तमा बोलत असते. तेव्हा आता इथे ह्या ज्या काही घडलेल्या गोष्टी आहेत त्या इथे सारंगला काहीच समजता कामा नयेत असं सुद्धा इथे ती बोलत असते. आता मात्र जो काही देवा आहे, देवा इथे तिलोत्तमाला खूप काही गोष्टी इथे बोलतो. खूप काही गोष्टी इथे त्यानं बोलल्याच्या नंतर मात्र जी काही सावली आहे ती इथे देवाला थांबवण्याचं आणि शांत करण्याचं सांगत असते. पण इथे देवा मात्र खूप जास्त चिडलेला असतो. तो मात्र अजिबात शांत राहत नाही किंवा गप्प बसत नाही. तो इथे डोळ्यानेच तिला खुणवण्याचं काम करत असतो आणि तू शांत राहा बहिणाबाई, काही एक होणार नाही, मी आहे ना, असं म्हणूनच तो तिला आधार देण्याचं सुद्धा इथे काम करत असतो. आता मात्र सारंगला तिकडे घेऊन जायचं असतं. तर आता सावलीसाठी जो काही सारंग आहे तो तिकडे निघत असतो. आता पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर मात्र इथे जो काही सारंग आहे तो इथे बोलत असतो, मला नाही माहिती हे सर्व काय आहे, तुम्ही केलेलं आहे की नाही, पण आता इथे जे काही आपले जगन्नाथराव आहेत, जगन्नाथराव मात्र इथे लाख मोलाचा सल्ला ह्याला देत असतात सारंगला. आणि तो म्हणजेच की इथे सावली 52 कशी सोना आहे, तिचा बायको म्हणून स्वीकार कर, तुझ्या आईच्या बोलण्याला तू भुलू नकोस, आईचं ऐकायचं कमी कर आणि माझ्या पोरीचा, माझ्या सावलीचा तो स्वीकार कर बायको म्हणून, त्यातच तुझं भलं आहे आणि सुखाचा संसार करा. माझी लेक सोन्याहून पिवळी आहे. अरे दिसण्यावर काही नसतं, तिचं मन काय आहे, तिच्या मनाची सुंदरता तू पारख आणि तिला तू आपलंसं कर, असं म्हणूनच जगन्नाथरावांनी खूप मोठाचा लाख मोलाचा संदेश इथे जो काही इथे आपला हा आहे सारंग आहे त्याला दिलेला असतो. तेव्हा सारंग ते गेलेल्या दिशेकडेच पाहत असतात. इकडे मात्र देवाच्या मनामध्ये खूप काही गोष्टी ते सुरू असतात. त्याला असं वाटत असतं की आपण ह्या गोष्टीमध्ये नक्कीच पडलं पाहिजे, आपण ह्या गोष्टींचा विचार इथे केला पाहिजे, आपणच ह्यांना एकत्र आणलं पाहिजे, असा इथे विचार त्याच्या मनामध्ये येऊन जातो. आणि असा इथे विचार त्याच्या मनामध्ये आल्याच्या नंतर मात्र आता कशा पद्धतीनं तो ह्या गोष्टीला सावरेल हे सुद्धा पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार असतं.
तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि एपिसोड्स जर तुम्हाला पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा. सावळेची जणू ही सावली या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.